गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे? तर आज आहे शनिवार आणि माझी घरातली निम्मी कामं झालेत आवरून, घर वगैरे झाडून झालंय, नाश्ता झालाय आमचा आणि आज आहोंचा डब्बा नव्हता, त्यामुळे मग ते नाश्ता करून ऑफिसला गेले. मी खाली थोडं वॉक करून आले आणि आता मग म्हणलं की जे इडलीचं पीठ भिजायला घातलं होतं काल रात्री ते बारीक करून घ्यावं, त्यामुळे मग इडलीचं पीठ बारीक करून घेते मी. आणि त्यानंतर मग मला भांडी घासायचेत आणि मग स्वयंपाकाला पण लागायचे. सो स्वयंपाक झाला की भेटूयात आपण. तर माझं आंघोळ वगैरे करून झालंय, म्हणजे सकाळीच झालं होतं. त्यानंतर आमचे जे शेजारचे दादा वहिनी आहेत ते आले होते, मग त्यांच्याबरोबरच थोडा वेळ गप्पा वगैरे मारत बसले. आणि त्यांनी येताना गावावरून मस्त असे गावाकडचे शेतातले कणीस आणलेत, त्याचबरोबर थोडीशी गवार पण दिली आणि निवडून दिली आहे, शेतातलीच आहे ही गावरान. आणि त्याचबरोबर त्यांनी कोथिंबीर पण आणली होती शेतातली, ती मी फ्रीजमध्ये ठेवली आहे निवडून. आणि आज आहोंचा हाफ डे आहे त्यामुळे ते येतील थोड्या वेळात, पण माझा स्वयंपाक काय अजून झालेला नाही आहे. आज लंचमध्ये आहे आमच्याकडे मटकीची रस्सा भाजी करणार आहे मी. आणि हे घरी आणलेले मोड आहेत मटकीला. आणि त्याच्यानंतर मग आहे भेंडीची सुकी भाजी. भेंडी मी थोडंसं मीठ टाकून पाण्यात भिजत ठेवली आहे, म्हणजे त्याचं केमिकल थोडंसं कमी होईल आणि प्लस जे काही घाण असेल ते निघून जाईल. सो असं आहे आमचं आत्ताचं मेनू. आणि कणिक मळायची राहिली, कणिक मळून मग चपात्या वगैरे करते, तोपर्यंत आहो येतील. दुपारी आहो आले की मग जेवण केलं आणि जेवण केल्यानंतर मग आम्हाला डीमार्टमध्ये जायचं होतं, कारण काही पाहुणे येणार आहेत घरी, तर थोडंसं सामान घ्यायचं होतं. दिवाळीमध्ये काही आलो नव्हतं डीमार्टला, बट एंट्रन्स खूप भारी असा सजवला होता डीमार्टचा. आणि दुपारची काही गर्दीही नव्हती, कारण आम्ही जेवण केल्या गेल्या लगेच डीमार्टला आलो होतो. म्हटलं दुपारची गर्दी नसेल तिथे, मग गर्दी नव्हती म्हणून म्हटलं पटपट पटपट सामान घेऊ आणि घरी जाऊयात. इथे आमचं माझं आणि आहोंचं डिस्कशन डार्क चॉकलेटवर चालू होतं, जे तुम्ही शॉर्ट्समध्ये बघू शकता. सकाळी जे पीठ मी भिजायला घातलं होतं ते असं मस्त असं फुललंय, फर्मेंट झालंय आणि आपण याच्या इडल्या बनवूयात आणि मग त्यानंतर मी तुम्हाला ते दाखवते. इकडे मी मस्त ते पीठ वेगळ्या पातेल्यामध्ये काढून घेतलं, त्यात थोडंसं मीठ आणि थोडं किंचितसं पाणी टाकलं आणि ते चांगलं फेटून घेतलं, म्हणजे ते फ्लफी होतं पीठ आणि मस्त जाळीदार अशा इडल्या होतात त्याच्या. मग ते सगळं पीठ एक एक करून इडल्यांच्या भांड्यांमध्ये टाकलं आणि तो तेवढ्यात मी भांडंही गरम करायला ठेवलं होतं, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून, म्हणजे पाणी थोडंसं गरम झालं की लगेच इडल्या वाफवून निघतात 10 मिनिटामध्ये.
या बघा, आपल्या मस्त अशा इडल्या फुगून तयार आहेत. आणि हे आहे आपलं सांबर जे की शिजतंय. ही आपली चटणी. या जेवायला. हे बघा, आपल्या इडल्या कसल्या मस्त जाळीदार आणि फ्लफी झाल्यात. आमचं जेवण लवकर झालं होतं, 7:30-8 वाजता जेवण झालं होतं. मग म्हटलं की चला आपण FC रोडला राऊंड मारून येऊयात, कारण तसंही वीकेंड होता आणि करायला काही नव्हतं घरात. तर आणि जिजा पण आली होती खूप दिवसांनंतर पुण्याला. मग म्हटलं चला आपण जाऊयात. इथे आम्ही थांबलो होतो, हवा भरायची होती गाडीमध्ये, कारण त्यांची गाडी खूप दिवस झालं बंद होती. व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you for watching. Till then, bye.